Solapur येथील स्वातंत्र्य सैनिक सिद्धरामप्पा फुलारी प्रतिष्ठान संचलित रुद्रशक्ती गुरुकुल मर्दानी प्रशिक्षण केंद्र आणि पारंपरिक लाठी खेळ संघ Maharashtra संयुक्त विद्यमानाने आयोजित एका कार्यक्रमात सृष्टी धनप्पा बेळंगडी हिने सलग 10 तास 10 मिनिटे 10 सेकंद पारंपरिक लाठी फिरवून एक नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. सकाळी 8 वाजून 15 मिनिटांनी सुरू झालेला हा विक्रम इंटरनॅशनल एक्सलन्स रेकॉर्ड आणि इंडिया बुकमध्ये नोंदविला जाणार आहे. यामुळे Solapur चे तसेच Maharashtra चे नाव देशभर गाजले आहे.
चित्रकार विपुल श्रीपाद मिरजकर. मला खूप आनंद होत आहे की Solapur मध्ये अजून एक विश्वविक्रम होत आहे. विवेश मिस्किन यांची एक विद्यार्थिनी सृष्टी ही 10 तास 10 मिनिट 10 सेकंड इतकी लाठीचार्ज करून ती एक नवीन विश्वविक्रम करत आहे. तिला IA book of record करून आपण अप्लाय केलेला आहे आणि IA book of world record करून मला जजिंग म्हणून मला इथं पाठवलेलं आहे आणि मी सृष्टीला खूप खूप शुभेच्छा देतो आणि अभिनंदन देतो.
10 तास 10 मिनिट 10 सेकंद माझी विद्यार्थी सृष्टी बिळंगडी वर्ल्ड रेकॉर्ड करणार आहे. या वर्ल्ड रेकॉर्डचं रेकॉर्ड इंटरनॅशनल एक्सलन्स रेकॉर्ड व आणि इंडिया बुक रेकॉर्ड यामध्ये नोंद होणार आहे. गेल्या 10 महिन्यापासून विश्वविक्रमाचा सराव चालू आहे. आता ती 11 तास पूर्ण कव्हर करते.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे रॉयल एनफिल्ड शोरूम होटगी रोड, आसरा चौक येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.